मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी शनिदेवास अभिषेक करत शनिदर्शन घेतलंय. मनसेनं महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर बाळा नांदगावकर हे अहमदनगर आणि शिर्डी दौऱ्यावरती आले आहेत. अहमदनगर इथे जिल्ह्यामधील मनसे पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली आणि बैठकीनंतर मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे पदाधिकाऱ्यांसह नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर इथे शनिवारी रात्री उशिरा दाखल झाले आणि उदासी महाराज मठामध्ये अभिषेक करत शनी चौथऱ्यावरती जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करून त्यांनी शनिदेवाचं दर्शन घेतलं. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर म्हणालेत की मी ज्या ज्या वेळेस नगरला येतो त्यावेळेस मी शनिशिंगणापूर या ठिकाणी दर्शन नक्की घेतो. शिर्डीमध्ये देखील साई दर्शन घेतो. शनिदेवाला साकडं घातलंय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना खंबीर बनवा, त्यांचं खंबीर नेतृत्व देशाला मिळालं पाहिजे, देश सुखी संपन्न झाला पाहिजे. नगर दक्षिणेमध्ये स्वर्गीय बाळासाहेब विखे यांच्या विरोधामध्ये यशवंतराव गडाख उमेदवार होते. त्यावेळी आचारसंहिता लागली होती. TN Seshan यांनी ती लावली होती. त्यामुळे ही निवडणूक राहुल गांधींच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदी अशी बघायला पाहिजे. नक्की कोण हे जनतेनं बघितलं पाहिजे, पण नरेंद्र मोदी उजवे आहेत ही मला खात्री आहे. आम्ही शनिदेवाला हेच साकडं घातलंय की आमचा पक्ष सशक्त कर, कार्यकर्त्यांना सशक्त कर आणि पक्षप्रमुखांना सशक्त कर आणि सगळ्यांचं आरोग्य सशक्त कर अशी आम्ही प्रार्थना केली आहे.
अभिषेक केलाय, काय सांगणार?
मला वाटतं मी ज्या ज्या वेळेला नगरला येतो त्या त्यावेळेला शनी शिंगणापूरला येत असतो, दर्शन घेतो. गेले कित्येक वर्ष मी शनी शिंगणापूरला येतो, शिर्डीला येतोय. सकाळी माझा अभिषेकही करायला लावला होता, मला माहीत नाही मला यायला मिळेल की नाही मिळेल, कारण कार्यक्रम चालू होते म्हणून. परंतु माझा रेग्युलर अभिषेक या ठिकाणी आपल्या ज्ञानेश्वर आणि सगळी मंडळी सतत माझा अभिषेक वगैरे करत असतात. तेव्हा शनिदेवाच्या प्रती एक वेगळी भक्तिभावना आहे, श्रद्धा आहे. माझ्या गेले कित्येक वर्ष मी माझ्या इकडे डोंगरीला शनिदेवाचं आणि हनुमंताचं मंदिर तिकडे मी जात असतो. त्याच्यामुळे शनिदेवाला साकडं घातलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना खंबीर बनवा आणि त्यांचं खंबीर नेतृत्व या देशाला मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं देशाचं सुख संपन्न आनंदी देश राहिला पाहिजे.
काही साकडं घातलंय शनिदेवाला? नगरमध्ये जी जागा आहे ती विखे विरुद्ध पवार साहेब अशी लढत बघितल्या जाते. एकीकडे त्यांच्या विरुद्ध जरी उमेदवार लंके असले तरी ते पवार साहेबांचे, मग कशी बघणार आपण या लढतीकडे?
मला असं वाटतं की ही निवडणूक मलाही माहिती आहे. त्या निवडणुकीमध्ये यशवंतराव गडाख त्यावेळेला उमेदवार होते, सोनाईचेच आपले, आणि विखे पाटील साहेब होते. त्यावेळची लढाई माहिती आहे. आणि त्यांच्यानंतरच ती निवडणूक झाल्यानंतरच आचारसंहिता लागलेली आहे. त्याच्यानंतर TN Seshan साहेबांनी जी आचारसंहिता लागू केली ती आतापर्यंत आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक आपण पवारसाहेब आणि विखे पाटील यांना बघण्यापेक्षा राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी अशी बघायला पाहिजे हा लक्षामध्ये. आणि मग नक्की कोण हा विचार लोकांनी करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. आणि नरेंद्र मोदी कितीतरी उजवे आहेत याची मला खात्री आहे.
मनसेने बिनशर्त पाठिंबा दिलाय आणि BMC मध्ये देखील सहकार्य केल्या जाईल आणि महापौर मनसेचा बसवले जाईल अशी एक चर्चा येते समोर सध्या.
तो आहेच आमचा नाही, आम्हाला काही माहिती नाही त्याची, ती पक्षप्रमुख ठरवतात. आम्ही शनिदेवाजवळ साकडं घालतो की आमच्या पक्षाला सशक्त कर, माझ्या कार्यकर्त्यांना सशक्त कर आणि पक्षप्रमुखांना सशक्त कर. सगळ्यांची health, wealth, relation, prosperity, name, fame सगळं सगळं त्यांना मनासारखं मिळू.
असं यावेळी बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.